माझं एवढंच म्हणणं आहे की सरकारला निवेदन आहे, जर या प्रकारे आंदोलन वगैरे छेडण्यात येत असतात प्रत्येक वेळी किंवा काय वगैरे, तर अशा वेळी परीक्षा जर चालू असतील किंवा काय, मग त्याच्यावर सरकारने काहीतरी उपाययोजना केली पाहिजे, जेणेकरून मुलांचं भवितव्य आहे. कोणताही पेपर जर चुकला, काय झालं, तर त्या बिचाऱ्या मुलाचं आयुष्य बरबाद होऊ शकतं. त्यामुळे विशेषतः लक्ष दिलं पाहिजे की गाड्यांची सोय असेल किंवा काय वगैरे, कारण ही वेगळी गोष्ट आहे आंदोलनाची, पण त्यामुळे कोणत्याही मुलाला त्रास होऊ नये याची दक्षता घ्यावी सरकारने, हीच माझी नम्र विनंती.
जरांगे पाटील साहेबांबद्दल काय बोलणार?
नाही, ती गोष्ट वेगळी आहे. जे करतात ते योग्य आहे, मी नाही म्हणत नाही, पण त्यामुळे कोणालाही त्रास होऊ नये. तेही म्हणत आहेत, नाही असं नाही, पण माझं व्यक्तिगत मत असं आहे की कोणत्याही श याला मुलांना असा कोणताही त्रास झाला ना पाहिजे की गाड्यांची सोय होत नाही किंवा काय आंदोलन, कारण गाड्यासुद्धा बंद होऊ शकतात किंवा काही अशा काही घटना घडू शकतात. मग याची पूर्णतः दक्षता घेतली पाहिजे सरकारने.
हो, निश्चित जर जरांगे पाटील किंवा मराठा आंदोलकांनी असे आंदोलन केले तर विद्यार्थ्यांना त्याचा फटका बसू शकतो. यामुळे हायकोर्टाने पण या जरांगे पाटीलनी जे आवाहन केलं आहे आंदोलन करण्याचं त्याची दखल घेतली आहे आणि त्यांना सांगितलं आहे की लॉ अँड ऑर्डर बिघडणार नाही याची जबाबदारी तुमची आहे. पण एक शक्यता अशी आहे की जर बारावीचे विद्यार्थ्यांच्या एक्झाम सुरू आहे आणि समजा एखाद्या ठिकाणी आंदोलन झाला आणि विद्यार्थी जाममध्ये फसला तर त्याची जबाबदारी कोणावर येणार आहे? तर जरांगे पाटीलने ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की स्टेट गव्हर्नमेंटनी त्यांच्या मागणीप्रमाणे मराठा आरक्षणचा बिल विधानमंडलमध्ये मंजूर करून घेतला आहे. तर त्याच्यामध्ये जर काही सुधारणा असेल किंवा एखादा आणखी विषय ॲड करायचा असेल तो तो वेगळा मुद्दा आहे. पण जो बिल झाला आहे त्याला त्या ॲक्सेप्ट न करता ओबीसी कोटामधून मराठा समाजाला आरक्षण द्यायला पाहिजे ही जी त्यांची मागणी आहे त्यामुळे कुठेतरी मला वाटतो की वाद सुरू झालेला आहे आणि या वादाचा फटका बारावीचे एक्झाम देणारे विद्यार्थ्यांना किंवा तीन तारीखला ते एक मोठं आंदोलन करणार आहेत अशी त्यांनी चेतावणी पण दिली आहे. त्या दिवशी लग्नाचे खूप मुहूर्त आहे, त्यामुळे बरेचसे लोकांना त्याचा फटका बसू शकते अशी शक्यता निर्माण झालेली आहे. याची दखल जरांगे पाटीलनी घ्यायला पाहिजे आणि जे आंदोलन आहे त्याला कुठेतरी थांबवून समाजाच्या हितामध्ये काहीतरी वेगळा डिसिजन घ्यायला पाहिजे.
जरांगे पाटील यांना काय
नाही, मेसेज मला द्यायची गरज नाही आहे, कारण सु हा विषय हायकोर्टमध्ये गेलाच आहे. स्टेट गव्हर्नमेंट आणि मुख्यमंत्रीच्या वतीने त्यांना अपील करण्यात आली आहे की तुम्ही आंदोलन करू नका, कारण बिल स्टेट गव्हर्नमेंटने मंजूर करून घेतलं आहे आणि राज्यपालच्या सिग्नेचर झाल्यानंतर हा बिल जे आहे तो अंमलमध्ये पण येणार आहे. तर मला वाटतो की जनभावना जी आहे ते लक्षात घ्यायला पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण पाहिजे होता तो मिळालाच आहे. फक्त विषय असा झाला आहे की आता त्यांची मागणी अशी आहे की ते सांगतात की ओबीसी कोटामध्ये द्या. जर ओबीसी कोटामधून मराठा समाजाला आरक्षण दिलं तर परत कुठेतरी ओबीसी समाज जे आहेत ते कुठेतरी असंतोष निर्माण होणार, त्यांचे आंदोलन सुरू होणार. त्यामुळे हा जो विषय आहे तो कुठे संपणार नाही. त्यासाठी मनोज जरांगे पाटीलने जनभावना लक्षात घेऊन आणि स्टेट गव्हर्नमेंटने जे डिसिजन घेतला आहे त्याचा सन्मान करायला पाहिजे असा मला वाटतो.
क्लास में जो भी विद्यार्थी है, मैं उनको शुभकामनाएं देता हूँ। वो शांतिपूर्ण तरीके से अपना परीक्षा दें और परीक्षा का माहौल ख़राब ना हो, जिसके लिए मैं हमारे जरांगे पाटिल से भी निवेदन करूंगा कि वो भी जो मराठा आंदोलन है उसको शांतिपूर्ण तरीके से करें। परीक्षा का माहौल है पूरे Maharashtra में और अगर उनकी कुछ सारी मांगें तो उनकी सरकार ने मान ली है, उसके बाद भी अगर कुछ दिक्कतें हैं तो वो सरकार के साथ बैठकर अपनी मांगों में जो भी सुधार उनको करना है वो उसके लिए वो डिस्कशन कर सकते हैं। और मेरा भांजा खुद बारहवीं क्लास की परीक्षा दे रहा है, तो मुझे भी उसका कंसर्न है कि भाई मराठा आंदोलन तीव्र होगा तो कहीं ना कहीं परीक्षा केंद्र पे भी इसका असर पड़ेगा। तो शांतिपूर्ण तरीके से ये आंदोलन चले, आंदोलन बंद हो जाए ऐसा मैं नहीं कहूँगा। आंदोलन आप चलाइए, शांतिपूर्ण तरीके से चलाइए और कुछ अगर दिक्कतें हैं तो आप सरकार के जो मानिंद हैं उनके साथ बैठ के आप उसको सुलझाइए।
मनोज जरांगे पाटील के लिए क्या कहेंगे?
देखिए, मनोज जरांगे पाटिल जी के बारे में मैं तो कुछ कह नहीं सकता। मैं बस यही कहूँगा कि हमारी सरकार सक्षम है और सरकार जो है वो जरांगे पाटिल जी के भी साथ बैठक कर रही है और जो भी प्रॉब्लम्स होगी उसका उसका सॉल्यूशंस हमारी सरकार निकालेगी।